नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, तुम्हाला माहिती आहे, काल मी मुंबईत आलो गावाहून. आमची सौभाग्यवती गावालाच आहे. मी परत जाणार आहे. इकडे माझी काही कामं होती, त्यासाठी मी आलो आहे. आणि सध्या मी आमच्या म्हणजे आम्ही ज्या घरात राहतो त्या घरात नाही आहे, मी माझ्या मुलाच्या घरात आहे. आता तुम्ही म्हणाल इथे तुम्ही एकटे कसे, मुलगा कुठं आहे? तर इथे मुलगा राहत नाही. इथे मुलगा ऑकेजनली म्हणजे ज्या वेळेला तो इथे येतो मुंबईत त्यावेळेला तो इथे राहतो. एरवी संध्याकाळी या ठिकाणी मी येऊन हे घर उघडून या ठिकाणी राहत असतो. तर मी तिथे आलोय आणि आता दुपारचं जेवण काय करायचंय, वाजले आहेत आत्ता बाराला पाच मिनिटं आहेत. तेव्हा मी विचार केला आणि आमच्या इथे जोशी म्हणून आहेत, ते डबा देतात, त्यांना विचारलं की बाबा तुमच्याकडे भाजी कुठली आहे, तर ती माझ्या आवडीची नव्हती, तर त्यामुळे पोळ्या फक्त मी त्यांच्याकडून मागवल्यात आणि भाजीसाठी मी आता सगळा जुगाड केलेला आहे. तेव्हा आपण जाऊया स्वयंपाकघरात भाजी करायला. मंडळी, तुम्ही बघाल की हा सगळा विकतचा प्रकार आहे. हे मी इथे मटार सोलून ठेवलेले आहेत पाण्यात घालून. त्याच्यामध्ये हे एक बटाटा चिरून ठेवला आहे, हा इथे एक कांदा मोठा चिरून घेतलाय. फोडणीसाठी हा इथे कढी लिंब आहे. ही नंतर आपली प्रिय मैत्रीण कोथिंबीर. आता या कोथिंबीरीचे दांडे मी फुकट घालवत नाही, ते मी या भाजीतच टाकतो, एक छान चव येते त्याला, त्यामुळे त्यामुळे ते दांडे बारीक चिरून घेतलेले आहेत. हा इथे टोमॅटो आहे, ही जिंजर गार्लिक पेस्ट आहे आलं लसणाची, हा गरम मसाला आहे. हे मी खवलेलं खोबरं ऑनलाईन मागवलेलं आहे. इथे काही विळी बिळी वगैरे काही नाही, खवणी नाही, नारळ नाही, त्यामुळे मी ते ऑनलाईन मागवलं आहे. छान आहे, सुंदर आलेलं आहे. तेव्हा आता आपण आपल्या भाजीला सुरुवात करूया. ही कढई आहे, याच्यामध्ये तेल आपल्याला तापत टाकायचे. हे तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी कांदा आणि कढीलिंब आणि आपले कोथिंबीरीच्या दांड्याचे जे मी बारीक करून घेतलंय ते पहिल्यांदा टाकणार आहे. हे टाकून मी आता हे परतून घेणार आहे.
आता हा कांदा साधारणपणाने ट्रान्सलुसंट झाला म्हणजे मग त्याच्यामध्ये आपण आलं आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत. आता ही आलं लसणाची पेस्ट आपण घातली, ती परतून घेतली आणि तिचा जो कच्चेपणा आहे तो मोडल्यावरती हे आपण बारीक चिरलेले बटाटे साधारण अर्धा इंच स्क्वेअरमध्ये आपण हे चिरले होते आणि हे बारीक चिरलेला टोमॅटो हा मी आतमध्ये घातलाय. आता ह्याच्यावरती आपण तिखट, लाल तिखट आणि गरम मसाला घालून त्याच्यावरती थोडंसं पाणी, हे मसाले जळू नयेत म्हणून शिंपडून हे शिजत ठेवायचं आहे. आपण त्याच्यावरती हे मटार घातलेले आहेत आणि मटार घालून आपण त्याच्यामध्ये ते बटाटे वगैरे घातले होते, सगळा मसाला वगैरे, आणि त्यात आपल्याला हवंय तितकं पाणी घातलेलं आहे. आणि आता हे झाकण लावून सात ते आठ मिनिटं शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मटार आणि बटाटे व्यवस्थित शिजले पाहिजेत, तेव्हा आपण आता याच्यावरती हे झाकण ठेवूया. हे जड ताटाचं झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस अगदी बारीक केलेला आहे. आणि आता सात ते आठ मिनिटं हे आपण शिजून देऊया. तेव्हा मंडळी, ही बघा या पद्धतीनं ही आपली भाजी आता तयार होते. त्यात हे आपण ऑनलाईन मागवलेलं जे खवलेलं खोबरं आहे ते खोबरं आपल्याला हवं तितकं आता घालायचंय. आता मंडळी, याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक अर्धा चमचा साखर घातलेली आहे त्याच्यात, ती तिखटाची चव एनहान्स होण्यासाठी. तुम्ही बघाल हा बटाटा देखील शिजलेला आहे, मटार शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मी आपली प्रिय मैत्रीण कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे जरासं पाणी घालून, कारण हे फार घट्ट झालंय, थोडंसं पाणी घालून फक्त दोन मिनिटं मी याला उकळी आणणार आहे आणि मग तयार आपली आज खाण्यासाठी ही मटार आणि बटाट्याची भाजी. एक महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे ती म्हणजे मी काही फूड ब्लॉगर नव्हे, आम्ही मी किंवा माझी बायको आम्ही फूड ब्लॉगर नव्हे. आम्ही तुम्हाला काहीही शिकवत नाही.
शिकवण्याचा अभिनिवेशही नाही. आमच्या रोजच्या जीवनामध्ये जे काही घडत असतंय त्यातले काही गोष्टी आम्ही आम्हाला जमेल तसं शूट करून, जमेल तसं एडिट करून तुमच्यासमोर मांडत असतो, तुमच्याजवळ शेअर करत असतो. आता नव्याने काही करण्यासारखं आता आयुष्य जास्त उरलेलं नाही. मंडळी, वाजले आहेत रात्रीचे आठ. सकाळी मी पोळ्या मागवल्या होत्या, भाजी केली होती. आता परत तोच प्रश्न आहे की आता रात्रीच्या जेवणासाठी काय? भाजी उरली होती, तर आता पोळ्या काही नाही आहेत, म्हणजे मला नको आहेत, पोळ्या खायच्या नाही आहेत. तर त्यामुळे काहीतरी त्या उरलेल्या भाजीतून नवीन काहीतरी घडवावं असा विचार आहे. बघूया. मंडळी, ही इथे एवढी भाजी उरली आहे. मी काय केलंय, हे भाजी याच्यात होती या कडल्यामध्ये, ते मी काढून घेतले आणि त्या कडल्यामध्ये दोन वाट्या पाणी ठेवलंय घालून. हे तांदूळ इथे मी एक वाटी, एक म्हणजे पाऊण वाटी तांदूळ हे भिजवून ठेवलेत, चांगले व्यवस्थित धुतलेत. चार ते पाच वेळेला नळाखाली हे धुतलेले आहेत. आणि आता मी गॅस पेटवतोय आणि या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून हे उकळत ठेवतो. चला मंडळी, पाणी उकळायला लागल्यावरती आपण हे जे भिजवलेले तांदूळ आहेत, हे तांदूळ आहे बघा, हे याच्यामध्ये अशा पद्धतीने घालायचे. याला आमच्या कोकणस्थी भाषेमध्ये भात ओयरणं असं म्हणतात. किती जणांना माहिती आहे? आमच्याकडे गावाला पत्र्याची किंवा ॲल्युमिनियमची रोवळी होती. त्या रोवळीमध्ये तांदूळ व्यवस्थित धुतले जायचे आणि ते असेच निथळत ठेवले जायची आणि पाणी उकळायला लागलं की त्या रोवळीतून ते तांदूळ त्या पाण्यामध्ये ओतणं, याला भात ओयरणं किंवा तांदूळ ओयरणं असं म्हणतात. तेव्हा आता आपण हे भात आतमध्ये घातलंय तांदूळ, तर ते आता भात शिजवायला ठेवूया. तेव्हा मंडळी, तुमच्या आता लक्षात येईल की हा आपला तांदूळ हा बघा ऐंशी टक्के हा शिजलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे ही आपली उरलेली भाजी. ही सगळी भाजी ही आम्ही तांदूळात घालतोय भातात आणि व्यवस्थित अशी ही मिक्स करून घेतोय.
हे असं या पद्धतीनं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला आणखीन काहीही याच्यामध्ये घालायचं नाहीये, कारण भाजी आपली सगळा मसाला वगैरे सगळं आहे, त्यात मीठ आहे. आपण तांदूळ ज्या वेळेला ओरले त्यावेळेला त्या पाण्यामध्ये आपण मीठ घातलं होतं, जितकं जास्तीचं लागणार आहे तेवढं. तेव्हा आता हे गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि हे झाकण याच्यावरती ठेवून आपल्याला चांगलं एक पाच ते सहा मिनिटं हे मुरू द्यायचं आहे. तेव्हा मंडळी, तयार आहे आपला हा दुपारच्या उरलेल्या भाजीपासून बनवलेला हा मसाले भात. आता त्याच्यावरती खोबरं घातल्याशिवाय मी तर खाऊच शकणार नाही. आणि तुम्हाला मी सांग दुपारीच सांगितलं होतं की मी ते ऑनलाईन विकत घेतलं होतं. आता थोडासा आणखीन चाटळपणा म्हणजे ही आपली प्रिय मैत्रीण कोथिंबीर. मंडळी, या भाताला तुम्ही <clears throat> मसाले भात म्हणू शकता किंवा या भाताला तुम्ही नुसताच आपला भाजी भात म्हणू शकता किंवा या भाताला आणखीन जर काहीतरी नाव द्यायचं असेल तर मटर पुलाव हेही नाव तुम्ही देऊ शकता. Choice is yours. मी आता हा जेवणार आहे आणि छानपैकी झोपणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच सांगणं, प्लीज प्लीज आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.